या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. बोधीसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आज दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी हुडको कॉलनी नंबर 3 कुमठा नाका शाहू महाराज क्रीडांगण या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संचलित आणि प्रकाशदादा प्रतिष्ठान बोधीसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून वंदन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक नागेशभाऊ इंगळे, अंबादास नडगेरे मामा, काँग्रेस जिल्हा सेक्रेटरी रॉकी बंगाळे, सिद्धार्थ तालीम संघ विनोद दादा वाघमारे, डॉक्टर विशाल रॉय, डॉक्टर शिवाजी माने, रामशाखा जाधव, परमेश्वर देड्डी, सिद्धू कांबळे, इब्राम फिरजादे, सोनू काठे, राहुल वालकोट, रोहन काळे, जाबाज इंगळे, भैया उडानशिव, अभिजित रेळेकर आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु.
छत्रपती राजश्री शाहू महाराज मागासवर्गीय बौद्धिक संस्था संचलित प्रकाशदादा प्रतिष्ठान आयोजित बोधिसत्व महामानव यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं व दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदा हे 15वे वर्ष असून आम्ही सर्व हिंदू धर्मातील सर्व जाती धर्माला घेऊन आम्ही हा जयंतीबद्दल आम्ही सर्व अन्नदान असू द्या किंवा रक्तदान शिबिर असू द्या किंवा साड्या वाटप असू द्या किंवा आरोग्य शिबिर असू द्या, अशा प्रकारे आम्ही एक आठवडाभराचा जो आमचा सोहळा असतो तो आम्ही सर्व हिंदू धर्मातील सर्व जाती धर्माला घेऊन आम्ही उत्साहाने सोहळा पार पाडतो. व आज रक्तदान शिबिर जे आम्ही सकाळपासून सुरुवात केलेली आहे ती कमीत कमी आमचा एक 150 ते 200चा टार्गेट आहे व तो दरप्रमाणे पूर्णही होतो. व 20 तारखेला आमच्या महामानवाची जयंती सर्व सोलापुरातील तमाम भीमसैनिकाच्या सर्व संस्थेतील सर्व ग्रुपचे जे मिरवणूक निघते भव्य दिव्य, त्या सर्व ग्रुप आणि सर्व संस्थेला माझ्या शाहू महाराज संस्थेकडनं व माझ्या एन बा ग्रुपतर्फे व माझ्या प्रकाशदादा प्रतिष्ठानकडनं सर्व भीमसैनिकांना शुभेच्छा देतो.
रोल.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त छत्रपती शाहू महाराज संस्थेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर दिनांक 16 फेब्रुवारी रोजी हुडको कॉलनी या ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्याचं नियोजन केलेलं आहे. तर आतापर्यंत जवळजवळ 110च्या टार्गेट झालेलं आहे. तर संस्थापक अध्यक्ष व संस्थेच्या अध्यक्षांचं टार्गेट आहे की 250 ते 300 डोनेशन होईल असा अंदाजे आहे. दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर घेत आहे वर्षानुवर्ष आणि असं याच्या पुढेही कंटिन्यू चालू राहील.
ओके.
धम्मचक्र असू दे, अनेक उत्सव त्याने वर्षभराच्या काळामध्ये करतात. आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज संस्थेच्या नावाने ही संस्था आहे, परंतु त्यांचे वडील प्रकाशदादा इंगळे यांचे हे चळवळीमध्ये खूप मोठं पॅन्थरपासून त्यांनी काम केलेलं आहे. आज त्यांचा वारसा घेऊन त्यांनी पावला पाऊल पुढे टाकून आज त्यांच्या नावाने एक संस्था काढलेली आहे व त्यांची आमची भगिनी या ठिकाणी स्मृतिताई इंगळे व आमचे शाखा यांची घरचे ही संस्था या ठिकाणी चालवत आहे. प्रथमतः सर्व महिला या ठिकाणी ही संस्था प्रकाशदादा प्रतिष्ठान चालवतात आणि या संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्ष काम चालू असताना याच वर्षी ही संस्था कार्यरत झाली. प्रकाशदादा प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकांना गरजू असणारे जे ब्लड डोनेशन या ठिकाणी घेण्यात आले, ही ब्लड डोनेशन एखादा जीव वाचण्यासाठी किंवा हॉस्पिटलमध्ये कमतरता ब्लड आहे ते भरून काढण्यासाठी आपण या नागेश भाऊ इंगळे यांनी जो कार्यक्रम हा चांगला राबवला. मी आमचे बंधू या ठिकाणी मोठे मार्गदर्शक युवा नेते रॉकी बंगाळे हे थोडंसं आम्ही काल रात्रीपासून आज दिवसभर कामामध्ये अडकलोय. हे आम्हाला नागेश भाऊ एवढं सांगायचं, दिवस आता फ्री झाल्यामुळं ताबडतोब मी इकडे आलो, दुसरं काही कारण नाही. कारण जरा वेगळं वेगळं थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळं आम्ही रात्री 6 वाजता त्या ठिकाणी घरी गेलो. त्यानंतर लागली 7 वाजल्यापासून आम्ही आत्तापर्यंत बाहेर आहे. एक वेगळ्या कारणामुळं आम्ही <clears throat> या कार्यक्रमाला उशीर येऊ शकलो, दिलगिरी व्यक्त करतो. आणि एन बाईच्या पाठीमागे, हॅलो, नागेश भाऊच्या पाठीमागे आम्ही सर्व ताकदीने उभे आहे. त्यांच्या सुखादुखात कोणतीही अडचण येऊ द्या, आम्ही नागेश भाऊच्या पाठीमागे रॉकी बंगाळे व त्यांचा सर्व परिवार व त्यांचा मित्र परिवार त्यांच्या पाठीमागे आहे. एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
असं तुमची साथ सोबत सदैव माझ्या पाठीशी आहे आणि असणार आहे. व तसेच आमचे मोठे बंधू अमर रॉकी बंगाळे यांनी 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावे.
प्रथमतः मी नागेश भाऊची थोडी माफी मागतो, तुमच्या सर्व मित्रपरिवाराची माफी मागतो. आम्हाला थोडा उशीर झाला, काल रात्रभर एका कामात असल्यामुळं 5-6 वाजले आम्हाला घरी जायला, त्याच्यामुळे उशीर झाला. आज पण सकाळी पण त्याच कामात होतो. दुसरी गोष्ट सांगायची झाली, प्रकाशदादा प्रतिष्ठानच्या वतीनं व छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हा जो रक्तदानाचा कार्यक्रम घेतला, बंधूंनो, हा कार्यक्रम घेणं म्हणजे सोपं नाही. त्या कार्यक्रम घेणं बाबासाहेबांसाठी आपण एक पिशवी रक्त देतो ही खूप छोटी गोष्ट आहे, पण बाबासाहेबांसाठी अख्खा शरीरातला रक्ताचा एक ना एक थेंब दिला तरी सुद्धा कम आहे. कारण आज याच बाबासाहेबांमुळे आपण माणसामध्ये माणूस जगण्याचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी दिला आहे. तुम्हाला आता एक दोन गोष्टी सांगतो. काल तर आमचे मोठे बंधू आहेत ते नागेश भाऊ मला भेटले, त्यांनी इन्व्हिटेशन दिलं, त्यांनी आम्हाला बोलवलं की उद्या रक्तदान शिबिर आहे, तुम्ही 11 वाजता यायला पाहिजे. मी सहज त्यांना बोलवलं, विचारलं की नागेश भाऊ तुमचे किती होते रक्तदान, तर याने आकडा असा सांगितला का 150-200 होतेत की. तर भैया या आकडा बोलायला सोपा आहे पण होणं सोपं नव्हं. ह्या माणसाच्या प्रेमाखातीर 150-200 लोक सहज येऊन उन्हातान्हात रक्तदान करतात म्हणजे सोपं नाही. रक्तदान करण्याचा उद्देश आणि रक्तदान कोणी कार्यक्रम घ्यावा आणि कुणी घ्यावं हे तुम्हाला आज मी सांगतो. ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्याच्याकडे लय मोठं पाठबळ आहे, लय मोठं पद आहे, लय मोठा आमदार किंवा कुठल्या पदावर आहे, असा माणूस सुद्धा रक्तदान घेऊ शकत नाही. तर का रक्तदान घेण्यासाठी माणूस तळागाळातला, समाजसेवेतला, लोकांची
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.